मेळावा मंडळापेक्षा ही आढावा बैठक आहे सध्या राजसाहेबांचे मराठवाड्यामध्ये दौरा सुरू आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा काही टीम बनवून आम्ही प्रत्येक विधानसभेमध्ये जाऊन ही आमची दुसरी फेरी आहे विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने चाचपणी आणि संभाव्य उमेदवारांच्या टी आर आढावा याबाबतच्या या आमच्या या बैठक आहे आणि आज त्या अनुषंगाने कार्यकर्त्यांना भेटणार आहोत निवडणुकीची साहेब सातारा जिल्ह्यामध्ये साहेबांनी मनसे जिवंत ठेवण्याचं काम आहे अलीकडच्या काळामध्ये बरीच असे काही घोटाळे असतील ते बाहेर काढले किंवा त्याचं काम चांगलं आहे पण असं म्हणू शकतो की सातारा जिल्ह्यामध्ये मनसेला एक नवी संजीवनी मिळाली तर त्या अनुषंगानं अध्यक्षांना घेऊन काही नवीन काही योजना आहेत का की जेणेकरून आणखी अकरा तालुक्यामध्ये मनसे नव्या उमेदीनं विधानसभेला आणि दोन्ही जिल्हाध्यक्ष उत्कृष्ट काम, काम करतात करता, आणि लोकांचे काय अडचणी असतात प्रश्न असतात काही त्याला ते पुढं जाऊन सगळं काय असत न्याय मिळवून न्याय मिळवून देतात थोडी ताकद देण्याची गरज नक्कीच कारण सातारा जिल्ह्यामध्ये तर भांडोळशाही लोकांचं आत्तापर्यंत त्या ठिकाणी धबधबा राहिलेला आहे परंतु ही आमची सर्व मंडळी राजसाहेबांच्या बरोबर निष्ठेने राहून त्या ठिकाणी राजसाहेबांची इच्छा रुजवण्यासाठी म्हणून दिवसरात्र मेहनत करत असतात आणि म्हणून येणाऱ्या सम निवडणुकांमध्ये दे देखील आम्ही अशा प्रकारे योजना करणार आहोत की निवडणुका ताकदीने लढल्या जाव्यात राजसाहेबांचा दौराही कदाचित या जिल्ह्यामध्ये लागणार आहे आता मराठवाडा झाल्यानंतर पश्चिम महाराष्ट्र देखील दौऱ्याचं नियोजन सुरू आहे त्या पुन्हा एकदा नवसंजीवनी मिळू शकते त्या जिल्ह्यातील लोकांना कारण राजसाहेबांना म्हणणारा एक मोठा वर्ग प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहे आणि तो पुन्हा एकदा त्याला एकत्र करणं आणि त्याला वाट देणं आमचं काम आणि सर आत्ता जी खासदार म्हणजे लोकसभा झाली त्यावेळेस दोन्ही जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हाध्यक्षांनी शेकडो कार्यकर्ते नेऊन सभा असो रॅली असो प्रचंड चांगलं काम केलं सर नक्कीच आणि म्हणूनच आज या अनुषंगाने माझ्या सहकारी पक्षाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट पाटस्कर माझ्याबरोबर आहेत त्याचप्रमाणे ठाणे शहराचे शहराध्यक्ष रवी मोरे आहेत बरोबर संदीप साळुंके आहेत आमचे या जिल्ह्याचे सुपुत्र रवी शेलार आहेत त्यांच्याकडे आता वीज काम करण्याची जबाबदारी दिलेली आहे त्याचप्रमाणे संदीप चव्हाण आहेत संदीप साळुंके सर्व मंडळी आता पुढचे विधानसभेपर्यंत आम्ही या सर्व लोकांबरोबर खांद्याला खांदा लावून काम करतो येणाऱ्या विधानसभेला दोन्ही अध्यक्षांना तुम्ही तिकीट देणार का विधानसभेचं तिकीट देणं हा विषय सर्व राजसाहेबांचा असतो परंतु नक्कीच या विधानसभा आम्ही लढवणार थोडं बाकी आजच्या या बैठकीत मी तुम्हाला सांग ठीक आहे आमच्या पक्षाचे आदरणीय नेते ने श्री श्री राऊत साहेब उपाध्यक्ष श्री पाटसकर साहेब आमचे मान्याचे शहराध्यक्ष मोरे साहेब साहेब आज या प्रमुख मुंबईच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आज विधानसभेवर आज आढावा बैठक आहे आज आढावा बैठकीत प्रत्येक कार्यकर्त्यांच्या भावना ह्या जाणून घेतल्या जातील तिथे विधानसभेतल्या समस्या जाणून घेतल्या जातील आज फक्त प्रमुख पदाधिकाऱ्यांचीच बैठक आहे पदाधिकाऱ्यांशी जी चर्चा होईल तर विधानसभेच्या पूर्वी त्याचा मेळाव्याचा आम्ही त्यानंतर पदाधिकाऱ्यांशी सगळं विचारविनिमय करून एक मेळाव्याचं ओके okay. नक्कीच आमचे सन्मान्य नेते श्रीजी साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही हा संपूर्ण दौरा करत आहोत सन्मान्य राजसाहेबांच्या आदेशानुसार आता सन्मान्य नेत्यांनी तुम्हाला सांगितलं आताच की इकडचं काम आम्ही दुसरी फेरी आहे या अगोदर देखील आम्ही आलो होतो त्यावेळेला देखील आमचे दोन्ही सन्मान्य जिल्हाध्यक्ष यांनी ह्या वॉर्डात ह्या जिल्ह्यात केलेली कामं ही नक्कीच आम्ही पाहिली त्यानुसार सन्मान्य सुरू साहेबांनी सन्मान्य रास्ताहेबांजवळ ही चर्चा देखील केली आणि दुसरी फेरी आहे दुसऱ्या फेरीत देखील आता एक पूर्ण विधानसभा वाईज आम्ही चर्चा करणार आहोत चार आणि साहेबांनी सांगितल्याप्रमाणे यावेळेला आम्ही विधानसभा मोठ्या दे ताकदीने आम्ही लढणार आहोत जिल्हा सर्व सातारा जिल्ह्यातून सर्व तालुकावाईज सर्व पदाधिकाऱ्यासुद्धा जमलेलो आहे आम्हाला साहेबांचा आदेश हा आम्हाला अंतिम असतो जो साहेब आदेश देतील त्या पद्धतीने आम्ही विधानसभेमध्ये काम चालू करणार आहोत आज साहेबांनी आमचे महाराष्ट्राचे प्रमुख पद सर्व नेते आज तिथं आम्हाला पाठवून आम्हाला जे आदेश देतील त्यांचं आम्ही पालन करून पक्ष कसा घरोघरी पोचवायचा आणि विधानसभेमध्ये कशा शेटा आम्ही निवडून राहायचं आणि पक्षाने विधानसभेचं जर तिकीट तुम्हाला दिलं तर निवडणूक लढायला तयार आहे का तुम्ही साहेबांचा आदेश आमचा फायदा विशेष